नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 3 सप्टेंबर 2024 आणि मित्र हो, आता सकाळचे 7 वाजत आलेले आहेत. मित्रो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आज दुपारनंतर आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे, कुठल्या जिल्ह्यामध्ये पाऊस राहणार नाही आहे, याबद्दल आपण एक माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, आज दुपारनंतर आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असून यामध्ये खास करून विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आज पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. सोबतच मराठवाड्यातील काही ठराविक जिल्ह्यामध्ये आपल्याला पाऊस हा थांबलेला पाहायला मिळणार आहे, तर उर्वरित जिल्ह्यामध्ये पाऊस हा आजसुद्धा कायम राहण्याची शक्यता आहे. यासोबतच खानदेशामध्ये सुद्धा पावसाचं प्रमाण जास्त राहण्याचा अंदाज आहे. तर आता मित्रो, आता आपण जाणून घेऊया की आज दुपारनंतर कुठे कसं काय वातावरण राहणार आहे ते. आज दुपारनंतर जर विचार करायचा झाला तर अहेरी, भामरागड आहे, सोबतच गडचिरोली, चंद्रपूर, ताडोबा, देसाईगंज आहे. या बहुतांश ठिकाणी आज दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. यासोबतच उमरेड आहे, त्यानंतर देसाईगंज, भंडारा, गोंदिया आहे, घोटी, नागपूर आहे. या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. वरुड आहे, त्यानंतर कोंढाळी आहे, आर्वी आहे, अमरावती, अचलपूर, वर्धा आहे. या बहुतांश परिसरामध्ये सुद्धा आपल्याला आज दुपारनंतर मध्यम किंवा जोरदार स्वरूपाच्या पावसाची आज शक्यता आहे. वर्धा आहे, त्यानंतर यवतमाळ आहे, पांढरकवडा आहे. इथे सुद्धा आपल्याला बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते, तर एका दोन ठिकाणी जोरदार किंवा मुसळधार स्वरूपाच्या पावसाची सुद्धा शक्यता आहे. यानंतर वाशिम आहे, कारंजा आहे, अकोला, अमरावती, अचलपूर आहे, अकोट आहे, इकडे धारणी, खामगाव आहे. या भागात सुद्धा आज दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. यानंतर वाशिम आहे, पुसद आहे, सोबतच उमरखेड, हिंगोली, नांदेड आहे, त्यानंतर इकडे लोणार, सेलो आहे. या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. त्यानंतर अहमदपूर आहे, देगलूर आहे, उदगीर आहे, परळी, केज, पेठ, लातूर आहे. या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी आज दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची आज शक्यता आहे. सोबतच सेलू, माजलगाव, पैठण आहे, बीड आहे, त्यानंतर अहमदनगर, जामखेड, करमाळा, केज आहे. या भागात सुद्धा आज दुपारनंतर हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस तर एका दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस सुद्धा पाहायला मिळू शकते. त्यानंतर बार्शी, पेठ, तुळजापूर, सोलापूर आहे, करमाळा, इंदापूर, पंढरपूर या भागात सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची आज दुपारनंतर शक्यता आहे.
सोबतच जत आहे, त्यानंतर सांगली, विटा, वडूज, कराड, कोडोली आहे. या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. सोबतच राजापूर आहे, इकडे सावंतवाडी आहे, त्यानंतर रत्नागिरी आहे, चिपळूण, सातारा आहे. या बहुतांश परिसरामध्ये सुद्धा आज दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. गोरेगाव आहे, त्यानंतर पुणे आहे, खोपोली, खेड, मुंबई, कल्याण डोंबिवली, जुन्नर आहे. या भागात सुद्धा आज दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच वडूज आहे, त्यानंतर इकडे बारामती, दौंड आहे, इंदापूर, करमाळा, पुणे जिल्ह्याचा पूर्वेकडील भाग आहे, अहमदनगर आहे. या भागात सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. यानंतर जुन्नर, कल्याण डोंबिवली आहे, पालघर, वाडा, इगतपुरी, डहाणू, नाशिक आहे. या भागात सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर प्रामुख्याने या ठिकाणी पाहायला मिळू शकते. श्रीरामपूर आहे, त्यानंतर पैठण आहे, सोबतच छत्रपती संभाजीनगर आहे, वैजापूर, मनमाड, कन्नड आहे, सिल्लोड, जालना आहे. या भागात सुद्धा आज दुपारनंतर हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर मालेगाव आहे, धुळे आहे, सोबतच इकडे साक्री, पाचोरा, जळगाव, शिरपूर, नंदुरबार आहे, त्यानंतर नवापूर, दाळगाव आहे. या परिसरामध्ये आज दुपारनंतर मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची आजसुद्धा शक्यता आहे. गेल्या 24 तासामध्ये या ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊससुद्धा पाहायला मिळाला आहे. त्यानंतर पाचोरा, सिल्लोड, चिखली, खामगाव, जळगाव या भागात सुद्धा आज आपल्याला दुपारनंतर मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते.